हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण वाटाणा बटाट्याची भाजी करणार आहोत, ग्रीन भाजी. हे पहा, त्यासाठी मी एक छोटी वाटी वाटाणा आणि एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल अशी काढून घेतलेली आहे. एकदम टेस्टी अशी ही भाजी होते. तर बघा, ते वाटण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर, आलं, थोडंसं खोबरं घेतले आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे जे सर्व आहे ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. हे पहा, कोथिंबीर घातली, मिरच्या, आलं, कढीपत्ता, लसूण, छान एकदम अशी टेस्टी झणझणीत आपण हिरव्या मिरचीची भाजी करणार आहोत. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतेय. तर हे पहा, छान असं मौसूद मी वाटण असं वाटून घेतलेलं आहे. पहा, त्यात मी ना थोडेसे 2 चमचे वाटाणे पण घातले होते, ते दाखवायचे राहिले. छान असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. आता एक बटाटा मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्याच्या फोडी बनवून करून घ्यायच्या आपल्याला अशा पातळ पातळ. कढई गरम होईपर्यंत आपला बटाटा चिरून होईल. आपला बटाटा पण आता चिरून झालेला आहे. हे पहा, कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल जरा गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं का मोहरी घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरा घालायचे. छान असं तडतडून द्यायचे आपल्याला. थोडा त्याच्यात हिंग घालूया. हे बटाटे पण तेलात घालून घ्यायचे छान असे. तेलात चांगले परतून घ्यायचे. छान अशी चव येते मग. थोडीशी त्याच्यात हळद घालूया. हळद पावडर घातली एक चमचा. हे जे वाटण केले ना ते पण घालून घेऊ.
ते चांगलं ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे 2-3 मिनटं, मग त्याचा कच्चेपणा जाईल. आपण हिरवी मिरची वगैरे सर्व कच्चं घातलेलं आहे, खोबरं, हिरवी मिरची. त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतू आता. तर हे पहा, चांगलं 3-4 मिनटं मी हा मसाला परतून घेतलेला आहे बटाट्याबरोबर. त्याच्यात पाणी घालूया, तुम्हाला कितपत पातळ घट्ट लागतं त्यानुसार. हे पहा, आता चवीनुसार मीठ घालू. आता याच्यावर झाकण ठेवून आपण याला शिजून देऊया. वाटाणा नंतर घालायचा आहे, फ्रोझन वाटाणा आहे त्यामुळे तो कसा पटकन शिजतो, ताजा फ्रेश वाटाणा नाही आहे हा, त्यामुळे. हे पहा, 2-3 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून पाहूया. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे आणि खूप छान भाजी लागते. आता हा बटाटा निम्म्यापैकी शिजला असेल. आता आपण वाटाणे घालून घेऊ, कारण हे वाटाणे पटकन शिजतात. हे पहा, ह्या पद्धतीने मी भाजी केलेली आहे, एकदम अशी टेस्टी लागते. तुम्हाला जर ही वाटाणा बटाट्याची ग्रीन भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केले म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी नक्की आपली ही भाजी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. जरा थोडीशी तिखट केली ना हिरव्या मिरचीची, खूप छान लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान अशी भाजी लागते. आता पुन्हा मी तिला 2-3 मिनटं शिजून देते. हे पहा, आपली ही रेसिपी तयार झालेली आहे, एकदम टेस्टी अशी ही रेसिपी. वाटाणा बटाट्याची ग्रीन भाजी तयार.